है ना? ते मंचुरियन कसं बनते गिन पाहिलं का तुम्ही? आणि त्याच्यावर काय टाकता मंचुरियनमध्ये? सॉस. हा, ते कायचं राहते? काही चांगलं ताजं राहते का? अच्छा, टोमॅटो. आता आम्ही लोक आमच्या लहानपणी काय खात होतो माहिती आहे का? चिडे गुरुजी आहेत, आमचे कुरेवार गुरुजी आहेत. आमच्या मायनं आम्हाला शेवया केव्हा चारायचे माहिती आहे का? दिवाळी गिवाळी आली तर आमच्या घरी शेवया होत होत्या. मग आमची आई ते आपल्या शेवया एका पालवात बांधून ठेवलेल्या राहायच्या, ते काढायची, ते शिजवायची आणि मग आम्ही ते खायचं. आम्हाला त्याच्यासाठी दिवाळी आली पाहिजे असं वाटत होतं. पण आता तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही म्हटल्याबरोबर आता काय खायला जाता तुम्ही? तुम्हाला आई पैसे देते, मम्मी पैसे देते, तुम्ही आई तर म्हणतच नाही आहे ना? आता सगळे मम्मीच म्हणतात ना? हा, मग ती मम्मी तुम्हाला पैसे देते, काय खायला जाता तुम्ही दुकानात? कुरकुरे, है ना? हा, त्या कुरकुऱ्यात काही आहे का दम? हा, आणि मग अजून एक गोष्ट आहे तुमच्या, अजून ते काय खाता? पोंगा. आणि त्याला काय म्हणते? हा, काय म्हणते? नड्डा. मग बरोबर आहे. तुम्ही त्या नड्ड्यासारखे नाही व्हाल तर कशासारखे व्हाल तुम्ही? त्या नड्ड्यात काही दम आहे का? इकडून टाकली हवा तर तिकडून निघते ते. हा, आणि मग तुम्ही पोळीसोबत भाजी किती लोक खातात? सगळे खातात, धन्यवाद. कायची भाजी आवडते तुम्हाला जास्त? हा? आलूची, भेंडीची जास्त आवडते, है ना? हो, खाली हात करा. आता तुम्हाला सांगतो मी तुम्हाला काय आवडते. पिचको कोणाच्या घरी येते? पिचको कायले म्हणते पिचको? सॉस. पोट्टे हुशार आहे तुम्ही लेका, असेच आहे गब्बू. ते पाठीमागचं पोट्ट हुशार आहे. केवढ्याचं असते रे ते पिचको? 10 रुपयाचं. 10 रुपयाचं. त्याच्यात काय राहते? टमाटरचा सॉस राहते, है ना? 10 रुपयाचा. किती ग्राम राहते? 10 ग्राम. 10 ग्राम 10 रुपयाचा. 100 ग्राम किती रुपयात झाला? 100 रुपयाचा. हा. 1 किलो किती रुपयात झाला? 1000. पोट्टे हुशार आहे. म्हणजे सर हुशार असेल तर पोट्टे हुशारच राहणार आहे. हा, सर गब्बू असले का पोट्टे तसेच राहते. आम्ही अनेक शाळेत जातो, मास्तरलेच नाही माहीत राहत काय म्हणजे हिशोब म्हणते न काय. तर 1000 रुपयाचे काय झालं? Tomato ketchup. 1000 रुपये किलो. टमाटर केवढे किलो आहे?
10 रुपये.
हा, मग 1000 मोठं आहे का 20 रुपये मोठे आहे? 1000 जास्त आहे ना? मग आता ते टोमॅटो केचप तुमच्या घरी बनलं का? आता कंपनीनं त्याच्याही पाठीमागं का लिहिलं राहते? एक्सपायर.